प्रिया ही महिपतसाठी आधीपासूनच काम करते हे सत्य येतं अर्जुन आणि सायलीच्या समोर. तर दुसरीकडे प्रियाने सायलीला स्वयंपाकघरातून केलं बेदखल. तर प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेचा नुकताच प्रोमो समोर आलेला आहे. या प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतं, प्रिया ही बाकी घरातल्यांच्या समोर सायलीसोबत खूपच गोड गोड वागत असते, पण जेव्हा घरातलं कुणीच नसतं तेव्हा ती तिचे खरे रंग दाखवायला सुरू करते आणि सायलीला हवा तसा त्रास देते. तर आता सायली ही स्वयंपाकघरात जेवण बनवत असते तेव्हा प्रिया तिथे येते आणि तिला ओरडत म्हणते, हे हे काय आहे? तुझी किचनची वेळ अजून सुरू झालेली नाहीये, तू उभी का आहेस इथे? आणि ती सायलीच्या हाताला ओढत तिला बाहेर काढत म्हणते, चल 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 निघ इथून. तेव्हा सायली आता तिला चिडत म्हणते, ही काय वागायची पद्धत आहे का? चांगल्या घरातल्या सुना अशा वागतात का? तेव्हा प्रिया तिला म्हणते की चांगल्या घरातल्या सुनांना कशा वागतात हे तू मला सांगू नकोस. ती तोंड वाकडं करत म्हणते की तुला तर या घरची सूनही मानत नाही, असं म्हणून ती सायलीला किचनमधून बाहेर काढते. तर दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळणार आहे, अर्जुन सायलीला म्हणत असतो, आतापर्यंत आपण हाच विचार करत होतो की प्रियाने कोर्टात खोटी साक्ष का दिली, पण ही प्रिया आधीपासूनच त्या महिपतसाठी काम करत असणार आणि त्या रात्रीबद्दल मधुभाऊंनी कोर्टात एक स्टेटमेंट दिलंय आणि प्रियाने दुसरं स्टेटमेंट दिलंय. मग आता आपण कोर्टात हे प्रूफ करूयात की त्या रात्री खोटं बोलणारी व्यक्ती होती. तेवढ्यात लगेच सायली अर्जुनला म्हणते की प्रिया मधुकर. तर आता प्रियाचं खोटं हे लवकरच सगळ्यांच्या समोर येणार आहे. तर प्रेक्षकांनो, या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.